सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकंदरीत दोन लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे स्वामी सादाईसांच्या चण्याच्या भाजीचा स्वीकार करतात. चनक साकू भोजन असं त्या शीर्षकामध्ये शब्द आलेला आहे. चनक म्हणजे काय? चणे, त्याची साक म्हणजे भाजी. तर कशी भाजी करतात सादाईसा आणि देव कशी आरोगणा करतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. दुसरी लीळा आहे आजच्या या ज्ञानसत्रातील लहामाई ज्वरी पडिताळणे. भक्त कसा असावा आणि भक्त कसा असतो याचे एक उत्तम उदाहरण आपल्याला या चरित्राच्या माध्यमातून लक्षात येईल. भक्त हा नेहमी देवाला तुझं स्मरण व्हावं असं मागणं मागतो, त्या भक्ताला खरा भक्त म्हणतात. खरा भक्त तो नाही की त्या भक्ताने देवाला काही वस्तू मागितली आणि मग ती वस्तू त्या भक्ताला मिळाली आणि मग तो भक्त लागला भक्ती करायला मनपूर्वक. हा खरा भक्त नाही. खरा भक्त कसा असतो हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या लहामाईसाच्या लीळेमध्ये लक्षात येईल की भक्त कसा असायला पाहिजे आणि भक्ताचं मागणं काय असते हे तुम्हाला आजच्या या चरित्रामध्ये लक्षात येईल. आणि खरंच खूप अप्रतिम असं चरित्र आहे. हे चरित्र ऐका आणि निरंतर या चरित्राचं स्मरण करा तुम्ही ज्यावेळेस नामस्मरणाला बसता त्यावेळेस. तर असं एक अप्रतिम चरित्र आज तुम्हाला श्रवण करण्याचा योग आलेला आहे. तर नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि म्हणून लगेचच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या अलभ्य असा लाभ जो आहे तो प्राप्त होईल आणि असे उत्तम चरित्र, देवाचे सुंदर असे चरित्र त्यांनाही ऐकायला मिळतील. तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील महानुभाव पंथीय, जे फेसबुक पेज असतील महानुभाव पंथीय, जे फेसबुक ग्रुप असतील महानुभाव पंथीय, त्या सर्व ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की खरंच भक्त कसा असतो, भक्त मागणं काय मागत असतो देवाकडून, हेही त्यांना समजेल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींनी साधाईसाला का शिक्षा दिली? या प्रश्नाचं उत्तर काय आहे आणि हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतितीपंथी या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे लीळाचरित्र Uttarardh लीळा क्रमांक 278. साधांचा चनक साकू भोजन. साधांचा म्हणजे साधाईसांचा, चनक म्हणजे चणे हरभरे, त्याचा साक म्हणजे त्याची भाजी, त्या भाजीची स्वामींनी आरोगणा केलेली आहे. एकुदी गोसावी उदियाचा पूजावसरू झाली यानंतरे गुंफे दक्षिणे सेत.
एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि स्वामी ज्या गुंफेमध्ये आहेत त्या गुंफेच्या दक्षिण दिशेला एक शेत होतं. चरित्र कुठले चालू आहेत आपले? हे चरित्र चालू आहेत अरणगावचे. जुन्या काळामध्ये अरण्यग्राम असं नाव होतं आणि आता अरणगाव असं त्या गावाचं नाव आहे आणि त्या स्थानाचे आपण चरित्र पाहत आहोत. तर अरणगावचंच हे पण चरित्र आहे. साधाचा चनक साकू भोजन. सकाळचा देवाचा पूजावसर झालेला आहे. गुंफेच्या दक्षिण दिशेला शेत आहे. गोसावी ते उते विहरणा बीजे केले. स्वामी तिकडे विहरणासाठी गेले त्या शेताकडे. तेथ चणा होता, शेतामध्ये हरभरा होता. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात साधे हो जा चना मागा. स्वामी म्हणतात साधे हो जा बरं, जाऊन चणा मागा शेतकऱ्याला. हो का जी, साधायसा म्हणतात ठीक आहे. मग शेतकरिया पासी गेली, शेतकऱ्यापाशी साधायसा गेली. आलिया नावेक चणा दे का. साधायसा म्हणतात आलिया, आलिया म्हणजे काय? अरे थोडासा चणा दे बरं मला. हो का आई घ्या. शेतकरी म्हणतो आई घ्या ना, तुम्हाला पाहिजे तेवढा. हो का, साधायसा म्हणतात ठीक आहे. गेली, साधायसा गेल्या शेतामध्ये. ती उपडी ती, आणि कसं करायला लागले साधायसा? सरळ जाऊन तिथे चणा उपडायला लागले, म्हणजे उपटायला लागले. तुम्हा सर्वांना माहितीच असेल, ज्यावेळेस शेतामध्ये हरभऱ्याचं पीक येते, पीक येते म्हणजे हरभरा हाताला येते असं नाही म्हणत मी, तर ज्यावेळेस ते हरभऱ्याचे झाडं होतात बऱ्यापैकी मोठे, झाडांना फुलं येण्याच्या अगोदर बाया काय करतात, त्या चण्याला खुडतात, त्याचे शेंडे जे असतात ते खुडतात आणि त्याची भाजी करत असतात. तर तशी भाजी करायची आहे इथे. चणा म्हणजे डायरेक्ट हरभऱ्याची भाजी आहे असा अर्थ नका घेऊ. तर भाजी कशाची करायची आहे, ते कवळे कवळे जे पानं असतात हरभऱ्याचे ते खुडून घेतात बाया आणि त्याची भाजी करतात. कोणी भाजी करते, कुणाला मग ते कवळे कवळे पानं जे असतात त्याचे जे शेंडे असतात कवळे कवळे ते तोडून काही जण काय करतात, त्याच्यावर चटणी मीठ आणि तेल टाकून मस्त थोडंसं वाटल्यासारखं करतात आणि तसंच खुडा म्हणून खातात. वेगळे वेगळे प्रकार असतात खाण्याचे पण. तर इथे साधायसांनी काय करायला पाहिजे होतं, चना खुडून घ्यायला पाहिजे होता, वरचे वरचे शेंडे. आता तुम्ही सांगा, बिचारे त्या शेतकऱ्याचे जर असे झाडं अगोदर उपटून नेले तर त्या शेतकऱ्याला पीक काय येणार आहे? आणि त्या हरभऱ्याची भाजी घेण्याची पद्धतच अशी असते की वरचे वरचे कवळे कवळे जे शेंडे असतात तेच घ्यायचे असतात, झाड उपटायचं नसते. परंतु साधाईसे इथे काय करतात, सरळ जातात आणि झाड उपटायला लागतात. मुळी टाकीती चणा घेती, आणि मग झाड उपटतात आणि ते शेंडे शेंडे घेतात आणि मग मुळ्या फेकून देतात. आणि मग शेतकरी काय म्हणतो, आई हे काई करिता, आई तुम्ही असं काय करताय, हे झाडं का उपटताय तुम्ही? आलिया मामी खुडून नेणे की, साधायचं म्हणतात ते खुडणं वगैरे काय असते तसं बसून मला काय जमत नाही.
तेने म्हणितले, मग तो शेतकरी म्हणतो, ये आणूनी आण करीती. शेतकऱ्याला वाटते ह्या बाईसाहेब आणूनी आण करती म्हणजे काहीतरी भलतच करून टाकतील, मी जाईल कोण्या कामाला आणि हे शेतातला बराच काही हरभरा उपटूनच टाकून देतील, यांचं काही सांगता येणार नाही. आणूनी आण करती म्हणजे काय भलतच काही करून टाकतील असा अर्थ होतो. तेने खुडूनी दीधला, मग तो शेतकरीच काय म्हणतो, आई तुम्ही थांबा, तुम्हाला काय भाजी लागते ते मी खुडून देतो. तेने खुडूनी दीधला मग घेऊनी आली. मग साधाईसा काय करतात, गपचूप बसतात तिथे. शेतकरी म्हणतो, बाई तुम्ही गपचूप बसा, आम्ही तुम्हाला जे भाजी आहे ते व्यवस्थित खुडून देतो, काय करायचं ते आम्ही करून देतो बरोबर, तुम्ही फक्त शांत बसा, तुम्ही जर कामाला लागलात तर आमचं शेत काही जागेवर राहणार नाही. आणि मग तो शेतकरी काय करतो, खुडून व्यवस्थित भाजी साधाईसांना देतो. मग घेऊन आली, मग साधाईसा ती भाजी घेऊन आली. गोसाव्यासी दृष्टपूत केला, स्वामींना तो सर्व जो खुडून आणलेला हरभरा आहे, चना आहे, तो दाखवला. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, साधे हो गावांतु जा ब्राह्मणाचा घरी रांधा. मग स्वामी म्हणतात, बाई हे जे भाजी आणलेली आहे तुम्ही हरभऱ्याची, ही गावात घेऊन जा आणि ब्राह्मणाच्या घरी चांगली शिजवून आणा, भाजी ही व्यवस्थित तयार करून आणा, फोडणी देऊन शिजवून व्यवस्थित छानपैकी भाजी तयार करून आणा. हो काजी, साधायसा म्हणतात ठीक आहे. मग ब्राह्मणाच्या घरा गेली, मग साधायसा ब्राह्मणाच्या घरी गेल्या. तया ते तौली मागितली, त्यांना एक भांड मागितलं भाजी तयार करण्यासाठी, तौली मागितली. तेल हिंगू मिरिये मीठ मग आधा फोडनिया रांधिला. अजून काय मागितलं, तेल मागितलं आणि हिंग पण मागितला आणि मिरे पण मागितले. आणि असं तेल हिंग मिरे मागून मग काय करतात ते, आधा फोडनिया रांधिला. त्यांनी जो हरभरा आणला त्याचे दोन भाग केले, अर्धा हरभरा काय केला त्यांनी, फोडणी दिला, फोडणी देऊन भाजी तयार केली. आधेयाचे पिठे केले, आणि आध्या हरभऱ्याचे म्हणजे अर्ध्या हरभऱ्याचे पिठे केले, म्हणजे पीठ टाकून त्याची भाजी तयार केली. आता आपण मराठवाड्यामध्ये कणीची भाजी म्हणतात, ते हरभऱ्याची जी भाजी असते त्याला उन्हामध्ये वाळवतात आणि मग त्याच्यामध्ये बेसन टाकून मग ते फोडणी देऊन शिजून छानपैकी पातळ अशी भाजी करून खातात, किंवा मग काही जण ज्वारीचं पीठ टाकतात. तर असं पीठ टाकून त्यांनी भाजी तयार केली, त्याला पिठे असं बोललेलं आहे. तया ते कणी वाटुनी मागितली, शब्द काय आला बघा, कणी. ते जी काय भाजी होती ते कणी वाटुनी मागितली, ही भाजी ओली आहे आणि म्हणून ते काय असं चोळल्यामुळे बारीक नाही होणार आणि म्हणून ते कुटून मागितलेली आहे सादाईसांनी. जे वाळलेली भाजी असते त्याला असं हातानं चोळलं की बारीक होऊन जाते, परंतु ओली भाजी कशी बारीक होणार, असं चोळल्यामुळे नाही होणार आणि म्हणून कुटून मागितली. मग घेऊन आली, मग अशा दोन भाज्या सादाईसा घेऊन आलेले आहेत. मग ताटी दोन्ही साकवतिया ओळगविलिया, मग स्वामींच्या ताटामध्ये सादाईसांनी दोन भाज्या ओळगवलेल्या आहेत. मग गोसावी आरोगण करू लागले, मग स्वामी आरोगण करायला लागलेले आहेत, जेवण चालू केलं स्वामींनी.
सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात साधे हो हे काई. स्वामी म्हणतात साधे हो हे काई म्हणजे दोन दोन भाज्या दिसत आहेत, दुसरी भाजी कशाची केली तुम्ही? जी जी एकीची साकवती काई करू. साधायसा म्हणतात भाजी तर एकच होती माझ्याकडे हरभऱ्याची, मग आता एकच भाजी देवाच्या आरोग्याला कशी आणायची, म्हणून आधेयाचे पिठे केले. आणि म्हणून एकच भाजी कशी देवाला द्यावी, आणि म्हणून काय केलं मी अर्ध्या भाजीची भाजी तयार केली फोडणी देऊन, आणि अर्ध्या भाजीचं काय केलं तर पिठे तयार केले, म्हणजे ते कणीची भाजी तयार केली. आणि आधा फोडनिया रांधिला, आणि आधा जो चणा होता म्हणजेच हरभऱ्याची भाजी होती ती फोडनिया रांधली म्हणजे फोडणी दिलं त्याला. अशा प्रकारे मी दोन भाज्या तयार केल्या त्या हरभऱ्याच्या. मग गोसावी पुसिले तेल मीठ कैचे. स्वामी विचारतात मग तेल आणि मीठ कैचे म्हणजे कुठून आणलं बरं, कसं काय आलं तुमच्याकडे? जी जी तया ते मागितले. साधाईसा म्हणतात जी जी ज्या ब्राह्मणाच्या घरी मी हे भाजी तयार केली त्याच ब्राह्मणाला मी तेल मीठ जे काही लागलं हिंग वगैरे ते मी त्याला मागितलं. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात बाई साधे प्रयोजके असती. स्वामी म्हणतात बाईसांना, बाई साधाईसा प्रयोजक आहेत, म्हणजेच काय उपयोगात येणाऱ्या बाई आहेत, म्हणजे मनाने चांगलं काम करतात, हे सांग कामे नाहीत मार्कंडासारखे. मार्कंडाला काम जरी सांगितलं तर ते काम चांगलं करत नव्हते, त्या प्रकारच्या साधाईसा नाहीत असं स्वामी म्हणतात. प्रयोजक आहेत ह्या, कोणतंही काम सांगा यांना ते व्यवस्थित काम करतील. तुमची या उपयोगा जाती, तुमच्या कामाला येतील बरं का हे. हो का बाबा? बाईसा म्हणतात ठीक आहे. बाई चणानिका झाला. स्वामी म्हणतात बाई, कोणाला म्हणतात स्वामी? साधाईसांना म्हणतात बरं का इथे. बाई चणानिका झाला म्हणजे तुमची जी चण्याची भाजी आहे ती अगदी छान झालेली आहे. अलोणी नव्हेची, अलोणी म्हणजे आताच्या भाषेत तुम्हाला सांगायला गेलं लक्षात यायला लवकर तर अळणी. अलोणी हा 800 वर्षापूर्वीचा शब्द होता. लोण म्हणजे मीठ, लोण म्हणजे काय मीठ, आणि अलोणी अ म्हणजे नाही, लोण म्हणजे मीठ. ज्या भाजीमध्ये मीठ कमी आहे त्याला अलोणी अळणी असं बोलतात. इथे स्वामी काय म्हणतात? अलोणी नव्हेची. स्वामी म्हणत आहेत बाई भाजीला मीठ अगदी बरोबर झालेलं आहे, अळणी नाही झालं, मीठ कमी नाही पडलं असं स्वामी म्हणतात. शिजला, चांगल्या प्रकारे भाजी शिजली पण आहे. करपेची ना, शिजली तर चांगल्या प्रकारची आहे, परंतु करपू पण नाही दिली तुम्ही, नाहीतर भाजी चांगली शिजते, चांगली शिजवता शिजवता एखाद्या वेळेस करपूनच जाते, करपू पण दिलेली नाही भाजी साधाईसांनी असं स्वामी म्हणतात. इथे लोण म्हणजे मीठ, तर या चरित्रामध्ये जे लोण आलेला आहे शब्द म्हणजेच मीठ, स्वामी म्हणतात की मीठ व्यवस्थित झालेलं आहे भाजीला. तर स्वामींच्या काळामध्ये कोणतं मीठ वापरायचे?
हे समुद्राचं मीठ वापरायचे का? आयोडाइज्ड मीठ वापरायचे का? नाही. त्या काळामध्ये सेंधव मीठ वापरायचे. काही भागामध्ये त्याला शंबेलोन म्हणतात, काही भागामध्ये सेंधव मीठ म्हणतात. सेंधव मीठ शरीरासाठी हितकारक आहे आणि हे जे समुद्रातून मीठ तयार होऊन येते ते मीठ हानिकारक असते. तुम्ही जर भाजी टाकून शिजवून खात असणार तर काही हरकत नाही, ते भाजीमध्ये शिजल्यानंतर ते मीठ त्याच्यामध्ये शुद्ध होऊन जाते गरमीमुळे त्या. परंतु तुम्हाला भाजीमध्ये मीठ कमी वाटत असेल आणि तुम्ही जर आयोडाइज्ड नमक म्हणून खात असणार वरून टाकून, तर ते चुकीचं आहे. नंतर तुम्हाला डॉक्टर सांगतील मीठ कमी खा, तुम्हाला ब्लड प्रेशर जास्त झालेलं आहे, अमकं झालेलं आहे, तमकं झालेलं आहे, मीठ कमी खा. काही काही दिवसानंतर मग तुम्हाला डॉक्टर म्हणतील मीठ खाऊच नका. कशामुळे? ज्यावेळेस तुम्ही भाजीवर वरून मीठ टाकता, हे आयोडाइज मीठ जे विषारी असते, त्याच्यामध्ये नको नको ते केमिकल टाकलेले असतात. जर वातावरणामध्ये ह्युमिडिटी जास्त वाढली, आर्द्रता जास्त वाढलेली आहे, त्यावेळेस त्या मिठाला पाणी सुटू नये म्हणून केमिकल टाकतात लोक. तुम्ही 20-25 वर्षापूर्वीचे मीठ बघा, थोडंसं पावसाळी वातावरण झालं, वातावरणामध्ये आर्द्रता वाढली की मिठाला पाणी सुटायचं. आता का बरं मिठाला पाणी नाही सुटत? केमिकल जास्त वापरलेलं आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक वस्तूमधून केमिकल पोटात टाकत आहात. तर असं रसायन तुमच्या पोटामध्ये जाऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर घरी सेंधव मीठ आणा, जे खडे भेटतात खडे घरी आणून कुटून खा. कारण हल्लीच्या लोकांचा काही भरोसा नाही. सेंधव पावडर म्हणून तुम्हाला विकतील, परंतु त्याच्यामध्ये जर आयोडाइज मीठच बारीक करून तुम्हाला देत असतील मिक्स करून, काही सांगता येते का? काही सांगता येत नाही. मग परक्या माणसावर काय म्हणून भरोसा ठेवायचा? कोण कंपनीवाला, त्याचं तोंडही पाहिलं नाही आपण, आणि तो म्हणत आहे की शुद्ध सेंधव मीठ आहे या पॅकेटमध्ये, कसा भरोसा करायचा आपण त्यावर? तर असा भरोसा करायचा नाही. घरी खडे आणा सेंधव मिठाचे, कुटून ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला भाजीला मीठ कमी पडलं, वरून मीठ टाकायचं आहे, त्यावेळेस तुम्ही ते घरचं मीठ वापरा, सेंधव मीठ कुटून ठेवलेलं. म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये डॉक्टर कधीही सांगणार नाही की मीठ खाऊ नका, कारण तुम्ही पहिलं शुद्ध मीठ खाल्लेलं आहे. तर ते मीठ खा, म्हणजे तुम्हाला आरोग्यासाठी चांगलं राहील. तर स्वामी इथे म्हणत आहेत भाजी खूप छान झालेली आहे, आळणी नाही झाली, कच्ची नाही राहिली, व्यवस्थित शिजली आणि करपली पण नाही. मग गोसावी आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. मग स्वामींना आरोगणा झाली, गुळा झाला, विडा झाला. Uttarardh लीळा क्रमांक 279. लहामाई ज्वरी पडिताळणे. लहामाईसांना भयंकर ज्वर आलेला आहे आणि स्वामी पडताळण्यासाठी तिथे गेलेले आहेत. एकुदी गोसावी दुपहाराचा पूजावसरू झाला. एके दिवशी स्वामींना दुपारचा पूजावसर झालेला आहे. मग पाचे बाया भिक्षेसी निगो बैसलिया. पाची बाया, ज्या पाच बाया होत्या त्या भिक्षेला निघालेल्या आहेत. तो लहामाईसा ज्वरू आला. लहामाईसांना ज्वर आला खूप. मग साधे लहामाईसा पासी राहिली. साधेसा लहामाईसा पाशी थांबतात, भिक्षेला काय जात नाहीत. एरी बाया गेलिया. बाकीच्या तीन बाया गेल्या भिक्षेला. कोण बाया होत्या, त्यांचं काय नाव, तसं सविस्तर इथे काय आलेलं नाही, परंतु पाच बाया होत्या. मग गोसावी बाहेरी निघाले तो साधे आली. मग स्वामी बाहेर निघतात तर साधेसा तिथे येते. लहामाईसे पोळी पश्चिमे पिंपळू तयासी पारू तया पारावरी असती. लहामाईसा कुठे होत्या? पोळीच्या पश्चिम दिशेला पोळी म्हणजे खायची पोळी नाही बरं का, तर इथे पोळी म्हणजे काय, जे मंदिराला परकोटाची भिंत असते एक 5 ते 6 फुटापर्यंतची, तर 5 ते 6 फूट उंच अशी जी भिंत असते त्याला पोळी असं बोलतात. तर त्या पोळीच्या पश्चिमे एक पिंपळाचं झाड होतं. तयासी पारू, त्या पिंपळाच्या झाडाला खाली ओटा बांधलेला होता, पार होता तयार केलेला. तया पारावरी असती, त्या पारावर लहामायसा होत्या. गोसावी तेथ बीजे केले, स्वामी त्या पारापाशी गेले लहामायसांची भेट घेण्यासाठी. साधे श्रीचरणा लागली, साधेसा पाया पडतात स्वामींच्या. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, साधे हो तुम्ही भिक्षे काणवचाची. स्वामी म्हणतात साधेला, का हो तुम्ही अजून भिक्षेला नाही गेलात? जी जी आईसी ज्वरू आला. साधेसा म्हणतात, जी जी माझ्या आईला ज्वर आलेला आहे. जाहे तुमची ये आईसी पडताळील. स्वामी म्हणतात तुम्ही भिक्षेला जा, तुमच्या आईला पडताळण्याची जबाबदारी आमच्याकडे, आम्ही पाहू तुमच्या आईची तब्येत काय म्हणते काय नाही, त्यांच्याकडे लक्ष आम्ही देऊ असं स्वामी म्हणतात. त्यांची पूर्णपणे काळजी घेऊ, तुम्ही त्याची काळजी नका करू, तुम्ही भिक्षाविधीला जा असं स्वामी साधायसांना म्हणतात. हो काजी, स्वामी म्हणतात. मग आता याच्यावर काय विचार करायचा? लगेच साधेसा म्हणतात ठीक आहे, आम्ही भिक्षेला जातो. मग साधे भिक्षेसी गेली, साधेसा भिक्षेला गेल्या. मग रात्री गोसावी तिये पडिताळव्या बाईसा पाठविले. मग रात्री लहामाईसाला पडताळण्यासाठी स्वामी बाईसांना पाठवतात. मग गोसावी असी उद्याचा पूजा सुरू झाली. यानंतर गोसावी पडिताळाविया बीजे केले. मग दुसऱ्या दिवशी सकाळचा पूजावसर झाला आणि स्वामी लहामाईसाला पडताळण्यासाठी, लहामाईसाची विचारपूस करण्यासाठी स्वामी लहामाईसाकडे जातात. मग तिये म्हणती, मग लहामाईसा म्हणतात, जी जी मी गोसावी यांचे श्रीचरण प्रक्षाळीन. लहामाईसा म्हणतात की आम्ही स्वामींचे पाय धुवू आता. सर्वज्ञ म्हणतील अशक्तासी विधी नाही. स्वामी म्हणतात लहामाईसाला तसं काही करण्याची गरज नाही, तुम्ही अशक्त आहात, तुम्हाला ताप आलेला आहे आणि अशक्ताला विधी नसतो. आम्ही आलो म्हणून लगेच तुम्ही उठावं आणि आमचे पाय धुवावेत असं काही नाही. तुम्ही अशक्त आहात, तुम्ही आराम करा, अशक्ताला विधी नसतो. तव तिये म्हणती, मग लहामाईसा म्हणतात, जी जी तरी माझ्या निरळावरी गोसावी श्रीचरणू ठेवावा. मग लहामाईसा म्हणतात जी जी असं आहे तर मग तुम्ही माझ्यावर एक कृपा करा, तुमचा जो श्रीचरण आहे, तुमचा जो पाय आहे तो माझ्या कपाळावर ठेवा. निडळावर म्हणजे काय, कपाळावर ठेवा असं लहामाईसा म्हणतात. परमेश्वर आपल्या भक्ताची किती काळजी घेतात हे आपल्याला यावरून लक्षात येते. परमेश्वर तिथे जात आहेत लहामाईसापाशी. स्वामी म्हणतात उठू नका, तुम्ही आराम करा. कोणती तरी देवता अशी काळजी घेईल का आपल्या भक्ताची? जर विधीमध्ये कमी जास्त झालं तर देवता कोपत असते जीवावर या, की हा विधी कसा काय तू खंडू दिला, हा विधी अर्धवट कसा काय सोडला, या विधीमध्ये तू असं असं का वागला, दोषरूप का वागला. थोडंही कमी जास्त सहन होत नाही देवतेला.
कशामुळे? कारण देवतेच्या ठिकाणी राजस तामस भाव खूप आहे. राजस तामस गुण जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये आहेत देवतेमध्ये आणि तामस गुण असल्यामुळे देवता क्रोधित होतात, कोपतात. तसं परमेश्वराच्या ठिकाणी नाही. परमेश्वर कसे असतात? परमेश्वर हे सत्ववान असतात, सत्वगुण जास्त असते परमेश्वराच्या ठिकाणी. कोणतं सत्व असते? रजतम सत्वापैकी नाही, तर परमेश्वराच्या ठिकाणी निर्गुण सत्व असते. या त्रिगुणाच्या पलीकडे एक निर्गुण सत्व असते, उत्तम दर्जाचं. ते निर्गुण सत्व परमेश्वराच्या ठिकाणी असते आणि परमेश्वर त्यामुळे कधीही या जीवावर कोपत नसतात. परमेश्वर कधी कोपतील या जीवावर? भटोबासासारखा जीव असेल, भटोबासांना देवाला घडवायचं आहे, मढवायचं आहे, योग्य करायचं आहे, त्यावेळेस देव शिक्षा करतील, कोपतील. परंतु त्या कोपण्यामागे पण या जीवाचं हित दडलेलं असते की हा जीव चांगला झाला पाहिजे म्हणून परमेश्वर कोपतात. आणि कोपतात म्हणजे काय, फारच नरकामध्ये नेऊन टाकतात आणि मग हजारो लाखो वर्ष त्याला नरकामध्ये सडवतात, असं कधीही परमेश्वर करत नाहीत. हा परमेश्वराचा माऊलीपणा आहे. असा माऊलीपणा तुम्हाला देवतेच्या ठिकाणी दिसणार नाही. आणि तरी पण मला आश्चर्य वाटते, आपले काही उपदेशी नामधारक जे असतात ते इतर देवतेच्या मंदिरामध्ये पण जातात, तिथला प्रसाद खातात. हे ज्यावेळेस मी ऐकतो खूप दुःख होते. काही महाभागी तर असे आहेत, मी पाहिलेले आहेत, मारुतीच्या मंदिरामध्ये जातात आणि चक्रधर स्वामीचं भजन म्हणतात. अक्षरशः नवल वाटते आणि कपाळावर हात मारून घ्यावासा वाटतो. चक्रधर स्वामी की जय मारुतीच्या मंदिरात करतात, पाचव्या अवताराची जय करतात, देवाचं आपल्या भजन म्हणतात. मग आपण जसं आपल्या मंदिरामध्ये जय करतो की नाही, श्री गोपालकृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय, पाचव्या अवताराचा जय करतो, मग 1650 तीर्थस्थान की जय, हे सगळं जशाच तसं मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन करतात लोक. असे उपदेश लोक काही पाहिलेत मी. एवढंच नाही, लोकवर्गणी तयार करतात आणि मारुतीचं मंदिर बांधतात. आता काय सांगावं या लोकांना, खूप अवघड परिस्थिती आहे. तर असो, या लोकांना कधी समजणार परमेश्वर काय असतो आणि देवता काय असतात. परमेश्वराची भक्ती करा हे श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. मयी चानन्य योगेन भक्तिरव्यभिचारिणी विभक्त देश सेवितो मर्तीर्जन संसिधी. श्रीकृष्ण महाराज हे म्हणतात की अनन्य भावे मला शरणे माझी भक्ती कर, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. या श्लोकामध्ये पण श्रीकृष्ण महाराज म्हणतात सर्व धर्माचा त्याग कर आणि माझ्या एकट्याची भक्ती कर, मीच तुला मोक्ष देणार आहे. परंतु या जीवाची पालथी घागर आहे, या पालथी घागरीमध्ये कधी पाणी काय शिरत नाही आणि घागर काय कधी भरत नाही. तर असो, तर इथे बघा किती सुंदर चरित्र आहे, किती सुंदर प्रसंग आहे. स्वामी म्हणत आहेत अशक्ताला विधी नसतो, उठू नका, आम्हाला दंडवतही करू नका, आमचे पायही धुवू नका, तुम्ही फक्त आराम करा. जशी माता एखाद्या आपल्या लेकराला बोलते त्याप्रमाणे स्वामी इथे बोलत आहेत. जशी माता आपल्या लेकराची काळजी घेते तशी काळजी इथे स्वामी लहामायसाची घेत आहेत. असा अवतार तुम्हाला पुन्हा भेटणार नाही जीवाचा उद्धार करून घेण्यासाठी. लवकरात लवकर प्रपंचाच्या बाहेर पडा आणि लवकरात लवकर संन्यास घ्या, ईश्वराच्या पदरात पडा. लोक कसे वागतात हे बघू नका.
बऱ्याच जणांच्या मनात येते की आता असे करतात लोक, तसे करतात, आता साधू असे वागतात, साधू तसे वागतात. काय करायचं आपल्याला या साधूकडून? आपल्याला ईश्वर पाहिजे. आपण ईश्वरासाठी अनुसरण घेत आहोत. आपलं साध्य म्हणजे ईश्वर आहे. आपल्याला साध्य काही साधूंचं करून घ्यायचं नाही की साधूंकडे पाहत आहोत आपण, मग साधू तसे वागत आहेत, असे वागत आहेत, कशाला लक्ष द्यायचं त्यांच्याकडे? असे बरेच मला फोन येतात म्हणून मी म्हणत आहे बरं का. तर आपल्याला त्यांच्यावरून काही करायचं नाही. आपण प्रपंच सोडून ईश्वरासाठी अनुसरण घेत आहोत, तर ईश्वराकडे तुम्ही लक्ष द्या. ईश्वर कसे असतात, ईश्वर कसे आपली काळजी घेतात हे पहा आणि ईश्वरासाठी अनुसरा. ईश्वर तुमची नक्कीच काळजी करतील. आणि लहामायसा इथे म्हणतात की मला उठून स्वामींच्या श्रीचरणावर माझं मस्तकही ठेवू शकत नाही मी. आणि मग लहामायसा म्हणतात की माझ्यामध्ये एवढी क्षमता नाही, एवढी शक्ती नाही की मी उठून स्वामींच्या श्रीचरणावर माझं मस्तक टेकवेल. तर मग तुम्हीच काय करा, तरी माझ्या निडळावरी गोसावी श्रीचरणू ठेवावा. तुम्हीच माझ्या निडळावर, माझ्या कपाळावर तुमचा श्रीचरण येऊन ठेवा, असं लहामायसा स्वामींना विनंती करतात. मग गोसावी तयाच्या निडळावरी श्रीचरणू ठेविला. मग स्वामींनी लहामायसांच्या मस्तकावर, कपाळावर श्रीचरण ठेवलेला आहे. बघा परमेश्वर कसे असतात. भक्त माझ्यापाशी येऊ शकत नाही, तर मग मीच भक्ताच्या कपाळावर जाऊन श्रीचरण ठेवेल. एवढे दयाळू मयाळू परमेश्वर असतात. गोसावी तयाच्या निढळावरी श्रीचरणू ठेविला. स्वामींनी मग लहामायसाच्या कपाळावर श्रीचरण ठेवलेला आहे. किती दैवाची भाग्याची म्हणावी लागेल लहामायसा. मग तिये म्हणती, मग लहामायसा म्हणतात, जी जी ऐसा ज्वरू मज जन्मो जन्मी होआवा. खरा भक्त कशाला म्हणतात हे आपल्याला यावरून लक्षात येते. खरा भक्त स्वतःसाठी अष्टभोग परिपूर्ण जीवन नाही मागत. खरा भक्त म्हणतो जी जी. बघा लहामायसा काय म्हणत आहेत, काय म्हणतात लहामायसा? जी जी ऐसा ज्वरू मज जन्मो जन्मी होआवा. असा ताप मला जन्मोजन्मी यावा आणि स्वामींचं श्रीचरण माझ्या कपाळावर असंच राहावं. भक्त अशी मागणी करतात. याला खरा भक्त म्हणतात. इथे लहामायसांनी आपल्याला दाखवून दिलेला आहे भक्त कसा असावा, भक्ताची मागणी काय असावी परमेश्वराकडे. ज्याप्रमाणे कुंती औसांनी श्रीकृष्ण भगवंतांना मागितलं होतं की मला दुःखच दे देवा, दुःखामध्येच मला तुझं स्मरण होते, त्याचप्रमाणे इथे लहामायसा पण मागत आहेत की देवा मला असाच ताप राहावा, मला असंच दुःख राहावं आणि तुमचे श्रीचरण असेच माझ्या मस्तकावर राहावेत. असे भक्त आणि असे परमेश्वर अवतार आपल्याला या लीळाचरित्र ग्रंथामध्येच दिसून येतील, दुसरं कुठे लक्षात येणार नाहीत, कुठे दिसणार नाहीत. जे मज गोसावी पडिताळीती, स्वामी मला पाहायला येत आहेत, स्वामींचा श्रीचरण माझ्या मस्तकावर आहे, तर अशीच आनंदाची वेळ माझ्या जीवनामध्ये येत राहावी आणि म्हणून मी जन्मोजन्मी असाच मला ज्वर यावा, ताप यावा अशी मागणी करत आहे, अशी लहामायसा इथे बोलत आहेत. मग गोसावी असी आसन झाले, स्वामी तिथेच बसले. सर्वज्ञ म्हणतले बाई तुम्हा काही होआवे. तुम्ही सांगा आता तिथे स्वामी तिथे कुठे पटकर टाकला असेल लहामायसांनी आणि मग त्यावर देव बसले असतील, असं काही झालं असेल का? काय वाटते तुम्हाला?
कारण लहामायसांना तर भयंकर ताप आलेला आहे. अशा या लहामायसा तापाने फणफणलेले असताना खरंच त्यांच्यामध्ये क्षमता होती का की उठावं आपण, स्वामींना बसण्यासाठी एखादं आसन टाकावं, असं होतं का काही नाही? तर काय वाटते तुम्हाला, स्वामी कसे बसले असतील? मला तरी असं वाटते स्वामी तिथे पारावरच बसले असतील खालीच, परंतु इथे तसं काय सविस्तर आलेलं नाही, त्यामुळे आपण फक्त असं एक अंदाज लावू शकतो, फक्त नक्की काय झालं ते इथे आलेलं नाही. तर स्वामी तिथे बसतात, आपुलकीने विचारपूस करतात आणि काय म्हणतात, बाई तुम्हा काई होआवे. स्वामी म्हणतात, बाई काय पाहिजे तुम्हाला? जी जी दूध तूप न लगे ऐसा प्रसादू होआवा. लहामायसा म्हणतात, जी जी मला काही नाही पाहिजे, तुम्ही येत आहात, माझी पडताळणी करत आहात, आमच्याकडे लक्ष देत आहात, यापेक्षा काय पाहिजे? तरी पण दूध तूप न लगे प्रसादू व्हावा, तुमचा प्रसाद मला पाठवा. ज्या प्रसादाला दूध लागलेलं नाही, तूप लागलेलं नाही, असा प्रसाद मला पाठवा, असं लहामायसा इथे मागणी करतात. आणि चरणोदक व्हावे, आणि तुमचं चरणोदक पण पाठवा मला. मग दूध तूप न लगे ऐसा गोसावी तया लागोनी प्रसादू पाठविला. आणि मग दूध तूप न लगे ऐसा प्रसादू पाठविला, म्हणजे ज्या प्रसादाला स्वामींच्या ताटामध्ये जे काही आरोग्याला पदार्थ असतील त्या पदार्थांमध्ये दूध तूप न लागलेला असा जो पदार्थ होता स्वामींच्या ताटातला, तो पदार्थ प्रसाद म्हणून स्वामींनी लहामायसाच्या जवळ पाठवलेला आहे आणि चरणोदक पण पाठवलेला आहे. चरणोदक व्हावे असं लहामायसांनी म्हटलं होतं, परंतु स्वामींनी काय केलं बघा इकडे, चरणोदक ते उष्णोदक, म्हणजे व्यवस्थित कोमट पाण्याने श्रीचरण धुवायला लावले आणि कोमट पाणी पाठवलेलं आहे लहामायसाजवळ. उष्णोदक पाठवलं म्हणजे गरम पाणी पाठवलं, एकदमच गरम पाठवलं असेल का नाही, तर कोमट असं पाणी पाठवलेलं आहे स्वामींनी. त्या पाण्याने स्वामींनी पाय धुवायला लावले भक्तजनांना, श्रीचरण धुवायला लावले स्वतःचे. म्हणजेच कोणी धुतले असतील स्वामींचे श्रीचरण तर बाईसांनी धुतले असतील. बाईसांनी स्वामींचे श्रीचरण उष्णोदकाने म्हणजे कोमट पाण्याने धुतले आणि मग ते चरणोदक स्वामींनी कुणाकडे पाठवलं? लहामायसाकडे. ऐसे प्रतिदिनी तयासी होय, अशा प्रकारे दररोज स्वामी त्यांना चरणोदक पाठवायचे आणि प्रसादही पाठवायचे. आणि प्रतिदिनी पडताळी ती दररोज जाऊन पडताळणी करायचे, लहामायसाची तब्येत काय म्हणते, काय लागते, काय नाही. आई जशी आपल्या लेकराची विचारपूस करते तशीच विचारपूस चालू आहे इथे, किंबहुना त्यापेक्षाही जास्त प्रेमपूर्वक स्वामी इथे लहामायसाकडे लक्ष देत आहेत. तर लहामायसा अशा दैवाच्या भाग्याच्या होत्या आणि लहामायसा खरंच एक उत्तम दर्जाच्या भक्त होत्या. आणि भक्ताने काय मागावं परमेश्वराला हेही इथे लहामायसांनी दाखवून दिलेलं आहे. भक्ताला काही धन दौलत लागत नाही. भक्त काय म्हणतो लहामायसासारखा, तर मला दुःख द्या, मला असाच ताप मिळावा, या तापेमुळे स्वामी मला दररोज पाहण्यासाठी येत आहेत, स्वामींचा श्रीचरण माझ्या मस्तकावर राहत आहे, यापेक्षा काय पाहिजे मला? तर असाच ताप मला जन्मोजन्मी यावा आणि असेच स्वामी मला पाहण्यासाठी यावेत, असं लहामायसा इथे मागतात. तर खरंच एक अप्रतिम अशी लीळा आज आपण श्रवण केलेली आहे. ही अशी श्रवण भक्ती तुम्हाला दररोज करायची असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे तुम्हाला दररोज असे नवनवीन स्वामींचे चरित्र ऐकायला मिळत राहतील. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही स्वामींचं चरित्र नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, आपण परमेश्वराकडून काय मागणी केली पाहिजे, काय मागलं पाहिजे आपण परमेश्वराला, आणि भक्त कसा असावा, हा आजच्या सत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामींनी साधायसाला का शिक्षा दिली? या प्रश्नाचं उत्तर असं आहे, साधायसा त्या गुजर महात्म्याला मरतुका मरतुका असं म्हणतात, कारण त्या गुजर महात्म्याने आळंच घेतलेला आहे स्वामींवर की तुम्ही माझं नारळ चोरलं, ज्यामध्ये सुवर्ण मुद्रा होत्या, सुवर्ण आसू होत्या, ते नारळ तुम्ही चोरलं. आणि हे ज्यावेळेस साधायसाला कळते, साधायसांना खूप राग येतो की आमचे स्वामी कोणी दिलं तरी घेत नाहीत लवकर, आणि हा माणूस आमच्या स्वामींवर आळंच घेतो. आणि म्हणून साधायसा म्हणतात मरतुका मरतुका, मरून जा मरून जा असं साधायसा म्हणतात. आणि या उपरांत स्वामी त्यांना शिक्षा पण करतात, एका पायावर उभं राहायला सांगतात, मग 100 दंडवत घालायला सांगतात. ते आपण सविस्तर पाहिलेलंच आहे कालच्या सत्रामध्ये. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला साधा सोमवारीय पुढारू हे चरित्र ऐकायला मिळणार आहे. भिंगारी अदिती अवस्थान साधा सोमवारी देणे हे चरित्र तुम्हाला उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहे. तथा अटनविधी निरूपण, पुन्हा स्वामी अटनविधी निरूपण करतात, हे चरित्र तुम्हाला उद्या ऐकायला मिळणार आहे. तर असे बरेच काही नवीन चरित्र तुम्हाला उद्याच्या सत्रामध्ये ऐकायला मिळणार आहेत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.